नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. आंतरजिल्हा बदली अपडेट संदर्भातील ही बातमी आहे. सर्व शिक्षकांना आनंदाची बातमी आहे की आंतरजिल्हा बदलीसाठी ज्यांनी अप्लिकेशन केलेले आहे त्या सर्वांना आज वैयक्तिक मेल आलेला असून तो सर्वांनी चेक करायचा आहे. ज्यांची बदली झाली त्याला डन असा मेसेज आलेला आहे. तो मेसेज अशा प्रकारचा आहे: ऑनलाईन teacher transfer दोन हजार तेवीस, transfer order for inter district transfer, O T T at Maharashtra, जे विन्सीची I D आहे त्याच्यावरून आपल्याला हा मेल आलेला आहे. आणि हा मेल जर आला असेल तर your inter district transfer has been done as per your request. For more details kindly log in the O T T platform assuring your the best services. आणि या संदर्भाने लवकरच याद्या या प्रसिद्ध होणार आहेत. तर याचा अर्थ मित्र हो, लवकरच आपल्याला आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना याद्या मिळणार आहेत आणि ऑर्डरसुद्धा मिळणार आहे. तर ही बातमी तुम्हाला जर महत्त्वपूर्ण वाटली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण आंतरजिल्हा बदली प्रक्रिया झाल्याच्या नंतरच आपल्याला जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया ही सुरू होणार आहे. जवळपास जानेवारी सव्वीसपासून ही जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया सुरू होईल अशी आशा आहे. तर प्रत्येक अपडेटसाठी तुम्ही चॅनलसाठी चॅनलला लागून राहा, जोडून राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.